panhala तालुक्यातील माले ते कोडोली रस्त्यावर चांभाराचा माळ नावाच्या शेतात TVS iCube ही इलेक्ट्रिक गाडी शॉर्ट सर्किटनं जळाली, तर त्या गाडी शेजारी असणारी दुसरी पेट्रोल दुचाकी सुद्धा जळून खाक झाली. दोन्ही गाड्या भस्मसात होऊन सुमारे 3 लाखाचं नुकसान झालंय.
panhala तालुक्यातील माले इथला वैभव कुमार पोळ हा आपली आयक्यूब इलेक्ट्रिक दुचाकी घेऊन शेताकडे निघाला होता. त्याच्यासोबत नाना आनंदा भटकर हे सुद्धा आपल्या दुचाकीवरून जात होते. माले ते कोडोली रस्त्यावर दोन्ही गाड्या शेजारी शेजारी लावून ते शेतात गेले होते. काही वेळातच इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. बघता बघता आयक्यूब गाडी पेटली आणि त्यामुळे शेजारी असणाऱ्या पेट्रोलच्या दुचाकीनंही पेट घेतला. शेजारच्याच विहिरीत काही मुलं पोहत होती. त्यांनी प्रसंगावधान राखत पेटलेल्या गाड्यांशेजारी लावलेल्या अन्य 3 गाड्या बाजूला केल्या, त्यामुळे त्या गाड्या वाचल्या. दरम्यान तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखान्याच्या अग्निशमन गाडीनं आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत आयक्यूब इलेक्ट्रिक गाडी आणि सुझुकी ॲक्सेस दुचाकी जळून खाक झाल्या. या आगीत सुमारे 3 लाखांचं नुकसान झालंय.